काय नेमकं प्रकरण होतं तिथे, काय नेमकं घडलेलं होतं त्यावेळेस आणि तुझ्यावरती दबाव कशा प्रकारे निर्माण केला गेला?
मी माझ्या बहिणीसाठी गोळ्या आणायला गेलतो, गोळ्या भेटले नाही, मेडिकलला गेलतो मी. हां, मेडिकलला गोळ्या भेटले नाही, मग बहिणीला फल फ्रूट आणायला गेलो मी. फल घेताना मी त्याला मराठीमध्ये विचारलं, हा किती रुपये किलो आहे? तो बोलतो मला मराठी येत नाही. मी बोललो मराठी येत नाही तर तू किती वर्ष झालं तुला? तो बोलतो 10 वर्ष. महाराष्ट्रात राहतो ते कशाला तू बोलतो? मी बोललो मराठीत, मी मराठीतच बोलणार. मग असा वादवाद झाला, घरीच चाललेलो मी परत, त्यांनी परत मला बोलवला. त्यांनी बोलून मग बोलतं ये लडका था बोलतो, असं असं बोलायला लागले. मी बोललो मी मराठीतच बोलणार. तो बोलतो मेरे को मराठी आता नहीं, हिंदी में बोल बोलतो, हिंदी में. मग असं आस्ते आस्ते 10-15 जणं जमले. परत त्यांनी कोणाला जर बोलवलं, तो चष्मावाला का का होतं मला पण माहीत नाही, त्यांनी बोलवलं एकाला. मग आस्ते आस्ते 50-60 जणं जमायला लागले. तो बोलतो तू हिंदी में बोल बोलतो, हमको मराठी नहीं आता, हमको मराठी नहीं आता, हिंदी में बोल बोलतो. त्यांना समजवलं मी असं असं आहे, असं असं आहे बोललो, बोललो असं झालं.
त्यानंतर तुझ्या
तुला धमकवण्यात देखील आला दबाव.
हां, ते शिवा देत होते, पाटणं एक मारत होता, धमकी देत होते, बोलते दम है तो बोल के दिखा, ऐसे ऐसे धमकी देत होते. ते मुंब्रा बंद करेगा क्या, गांड में दम है क्या, ऐसे ऐसे शिवा देत होते. पाटणं मारत होते, लई मारला मला, शिवा पण देत होते ते वरनं हायवेवर. मी बोलो गाली मत दो बोला, मैं प्यार से बोल रहा हूँ तो प्यार से बोलो, बोलो गाली मत दो बोलता, माफी मांग माफी मांग बोलते मुझे. ठीक है बोला, माफी मांग, गलती हो गई मुझसे, कुछ गलती हो गई तो माफ़ कर दो मुझे, ऐसे ऐसे बोल लेते.
तुझ्यावरती गुन्हा दाखल किंवा एनसी दाखल करण्यात आले.
पण पोलीस स्टेशनला गेल्यानंतर
किती वेळ पोलिसांच्या इथे बसून ठेवलं होतं?
मी 4 तास पोलीस स्टेशनमध्ये होतो, 4 तास, 4 तास बसवलं मला. नंतर माझी आई आली, एक तासात आई आली. आई पण 3 तास बाहेर थांबलेले, आई पण रडत होती माझी. बोलतं त्यांच्यावर काय झालं मला पण माहीत नाही. ते बोलतं केस डालो इसके ऊपर बोलतं.
ते घेऊन गेले तुला, ते घेऊन गेले तुला.
तो व्हिडिओ कोणी काढलेला होता? पोलीस स्टेशनला तू गेला की घेऊन?
त्या तो व्हिडिओमध्ये असेल बघा, तो चष्मावाला आहे ना, त्यांनी कंप्लेंट केले. तो बोलतो इसके ऊपर केस डालो बोलतो.
ओके.
काय वाटतं, तुझी मागणी काय असणार आहे?
तो व्हिडिओ कोणी काढ तो मारताना आणि तुला
तुझ्यावरती आता परत भयभीत घरातले घर घाबरलेत कशा प्रकारे?
धमक्यांचे फोन देखील तुला येत आहेत.
धमक्यांचे फोन वगैरे येतात तुला?
माझी आई घाबरली आहे. पुढं जाऊन काय झालं, मी अचानक मला काय असेल दवाखान्यात यायचं असेल मुंब्राला, काय झालं तर मी एकटा पडलो तिथं, तर घाबर वाटते मला. ते धमक्या देतात मला, तिथं गांड में दम है तो ऐसे शिवा द्यायला लागलेलं, लई शिवा दिली मला.
हां,
काही धमकीचा फोन, मेसेज वगैरे तुला येतो आता?
हां, आता नाही आला, पुढं जाऊन आला तर बघा.
त्यांच्यावरती काय दाखल केलं आहे का त्या संदर्भात पोलिसांनी?
मला बसवलेलं मला पण माहीत नाही पोलिसांनी काय केलं आतमध्ये. मी 4 तास पोलीस स्टेशनमध्ये होतो.
काय वाटतं, तू तक्रार करायला पाहिजे होती, मात्र त्यांनी तक्रार केली आहे.
आता व्हिडिओ तुझे व्हायरल होतोय, तर व्हिडिओ नेमके कोणी काढला?
तो व्हिडिओ काढणारा एक चष्मावाला होता, तो एक अजून एक 2 चष्मावाले होते, एक व्हिडिओ काढत होता, एक मला खेचत होता इधर. त्यांनी कंप्लेंट केले पोलिसांनी.
तो आज मनसेच्या कार्यालयामध्ये का अपेक्षा आहे?
काय मनसेकडनं काय मागणी आहे, काय अपेक्षा आहे?
इकडनं अविनाश जाधव कडे आलेले आहेत, तुम्ही खास धाव घेतली आहे इकडे.
घाबर वाटते पुढं जाऊन काय झालं, मी एकटा काय मला जाय मुंब्र्याला परत आलो, काय असेल ते मारलं गिरलं, मला घेऊन गेले कुठं, मारला गिरला त्यामुळं.
ठीक आहे, ओके.